नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बानेश्वर येथील बानेश्वर फाटा ते वन विभाग कमान या देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सदर रस्त्याचे काँक्रिटीकरण करावे यासाठी सातत्याने पाठपुरावा होऊनही या रस्त्याचे काम सुरू झाले नाही. गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत या अनास्थेला कंटाळून अखेर supriya sule यांच्या उपस्थितीत पुण्यात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत बानेश्वर रस्त्याच्या विषयावर प्रशासन ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार असल्याचे सुळे म्हणाल्या. या देशात करोडो रुपये खर्च करून मेट्रो होते, पण दीड किलोमीटरचा रस्ता होत नाही, हे दुर्दैव आहे. गेले सहा महिने झाले आम्ही या रस्त्यासाठी पाठपुरावा करतो आहे, पण हे प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप खासदार supriya sule यांनी केला.
ज्या शहरांमध्ये करोडो रुपयाची मेट्रो होऊ शकते, करोडो रुपयांचे रस्ते गडकरी साहेबांच्या नेतृत्वात राज्यात नाही देशात होत आहे. गडकरी साहेबांकडे कधीही आम्ही कामाने गेलो की गडकरी साहेब कधीच नाही म्हणत नाही. आणि या देशात म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्या टीमच्या पाठपुराव्यामुळे आज एवढा मोठा रस्ते तुम्ही सगळेच बघताय झालेले आहेत. चांदणी चौकातला तो मोठा लिंक झाला असेल, त्याच्यानंतर आपला एवढे मोठे रस्ते सगळेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात करण्यात आम्हाला सगळ्यांना एक टीम म्हणून यश आलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की एक दीड किलोमीटरचा रस्ता हे बनेश्वरचे सगळे आमचे लोक हे आलेत, हे सगळ्यांचं आस्थेचं ठिकाण आहे. गेले सहा महिने आम्ही फॉलोअप करतोय की या रस्त्यावर तुम्ही काहीतरी डागडुजी तरी करा, तर हे दुर्दैवाने सरकार डागडुजी पण करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आमचा पीएमआरडीएचा मोठा प्लॅन आहे. अरे पीएमआरडीएचा नऊशे कोटी रुपयाचा प्लॅन आहे, तो आमच्या पदरात कधी पडणार? नसरापूरचे चेलाडी फाट्याचे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, शिवभक्त असतील, लाखो लोक बनेश्वरला दर्शनाला जातात, शाळांच्या सहली जातात तिथे किती वर्ष. आणि दीड किलोमीटरचा रस्ता कितीसाठी, त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच केलोय. म्हणजे कलेक्टर झालं, पीएमआरडीए झालं, जिल्हा परिषद झालं, सगळे मंत्रालय झालं, सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगत. आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो. दीडच किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा, नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा दीड किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार त्या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला. आता अडचण पैसे, पैसे आणि काय अडचण असू शकते? परवानगी तर नाही. आपण काहीच मागत नाहीये. आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा दीड किलोमीटरचा रस्ता, त्याच्यात खड्डे आहेत, तो नीट करा, एवढीच आमची. आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे, आणि यांच्या यांच्या परवानगीने मी बोलतेय की जर नऊशे कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो. त्याला एक दोन तीन वर्ष घ्या, आम्ही समजू शकतो, मोठा निधी आहे, पण दीड किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा, एवढं तरी करा तुम्ही. हे काय आता जास्त मागणी करतायत का मला सांगा? हे दुर्दैव, हे बघा तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे ना, म्हणून तर इथे येऊन बसावं लागतंय आज त्यांना. म्हणजे आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही, कारण का आमच्या आमच्या सगळ्यांच्या निष्ठेची जागा आहे. आम्ही सगळे आम्ही सगळेच बाणेश्वरला रेग्युलरली जातो, आमच्या श्रद्धेचं स्थान आहे ते. आणि आमच्या फक्त नाहीये, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. आम्ही सरकारकडे मागणी विनम्रपणे आजही करतो, कालही करू आणि करत राहणार शांततेच्या मार्गाकडे. आम्ही सरकार, प्रशासन म्हणजे कोण? मायबाप सरकार, सगळेच येतात त्याच्यात. प्रशासन एक माणूस नसतं, it's a government. नाही, पवार साहेबांनी स्वतः केले, किती आंदोलनं केली आहेत. तुमचा कदाचित जन्म पण झाला नसेल तेव्हा. अर्थातच ना, तुमच्या समोरच डेटा आहे ना. तुम्ही पण रिपोर्टिंग केलंय, मी पण, मी आंदोलन करते, तुम्ही रिपोर्टिंग करता, आपण एकत्रच पाहिलेलं आहे ना हे सगळं. मी नितीन गडकरींचा, गडकरी साहेबांचं मी एवढ्यासाठीच काम कौतुक करते, आणि मी एकटी करत नाही, भारतातले सगळे खासदार नितीनजींचं कौतुक करतात, कारण का गडकरी साहेब पक्ष बघत नाहीत, गडकरी साहेब देशाचं हित बघतात. कुठलाही खासदार हा गडकरी साहेबांकडे गेला, आमची रस्त्याची कामं होतात. अहो, आम्ही कंप्लेंट केली तर ब्लॅकलिस्ट पण करतात कॉन्ट्रॅक्टर्स, हे खरं. आणि एवढा मोठा पालखी मार्ग, नॅशनल हायवे, पालखी मार्ग हा आपल्याच डोळ्यासमोर झाला ना. महाराष्ट्र सरकार, तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मला काही क्रेडिट घ्यायचं नाही आता. जे जो अच्छा अच्छा कहना चाहिए. गडकरी साहेबांनी महाराष्ट्राला मदत केली का तर केली, हे स्पष्ट आहे ना. पालखी मार्ग दिसतोच ना डोळ्यांनी, आपण सगळे जातोय त्या पालखी मार्गावर. मी सातत्याने सगळ्यांना विनंती करते की चर्चा करा लोकांशी, शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स द्या. म्हणजे बारामतीला पण एक रस्ता चाललाय, बारामती फलटण, तिथले काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज तीन वाजता कलेक्टर ऑफिसला येणार आहेत ते. शेतकऱ्यांना विकास हवाय, लोकांना विकास हवाय. विकासाच्या विरोधात आम्ही कोणीही नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की थोडा कॉन्फिडन्स द्या लोकांना. आता तुमच्या घराच्या इथे जर एअरपोर्ट होणार असेल तर तुमची अपेक्षा नाही का की सरकारने यावं, तुम्हाला न्याय द्यावा, बाबा काय पैसे देणार, काहीतरी चर्चा तर झाली पाहिजे. रेटून कसं चालेल? आता आम्ही उठणार नाही. एक दोन तीन आणि चार, आम्ही काय उठत नाही जोपर्यंत बनेश्वरच्या रस्त्याची वर्क ऑर्डर किंवा काहीतरी धोरणात्मक निर्णय होत नाही. आम्ही एवढं फार फसलो हो आम्ही या सरकारकडून. आणि आम्हाला बनेश्वरच्या रस्त्याबद्दल आम्ही खूप वेळा विश्वास ठेवून सहकार्याची भूमिका ठेवली. ते आम्हाला म्हणले रस्त्याचं काम सुरू करतो, बरं चला तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. असं किती वेळा आमचा आता विश्वासघात झालाय. आणि मी कुठल्या तोंडाने यांना सांगू? आता यांनी मला विश्वास देऊन मला मतदान केलं ना, ते मला काय मागतायत? दीड किलोमीटरचा रस्ता करून द्या. बनेश्वर ही आमच्या मंदिर हे आमच्या सगळ्यांचा श्रद्धेचं स्थान आहे. दीड किलोमीटरचा रस्ता करा, एवढीच विनम्र विनंती करायला शांततेच्या मार्गाने आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत. एक तर उशिरा का होईना जी पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन, म्हणजे परवा अठ्ठेचाळीस तासापूर्वी आम्ही पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला गेलो होतो आणि सगळे माझे सहकारी होते तिकडे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की एखाद्याचा पाच सात हजार रुपये जर टॅक्स भरला नाही तर त्याच्या घरी घराच्या बाहेर जाऊन हीच पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन बँड वाजवते, करेक्ट? पाच दहा हजार रुपयासाठी. आणि तो काय बिचारा फार काही वर्ष थकत नसतो, त्याची नोकरी गेलेली असते, ई एम आयचा प्रॉब्लेम असतो, म्हणून तो थकवतो. तो या देशाचा इमानदार नागरिक आहे, त्याच्याकडे तुम्ही बँड वाजवता आणि सत्तावीस कोटी रुपये बुडवले, तिथे तुम्ही काही शब्द पण काढत नाही. आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं एकत्रपणे की जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासात काही ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवू. आणि आज निर्णय उशिरा का होईना पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन हल्लं, देव पावला बाबा, रामकृष्ण हरी. म्हणजे उशिरा का होईना त्या दिवशी आपण या सगळ्यांनी मिळून इशारा दिला म्हणून अठ्ठेचाळीस तासाच्या आत नोटीस तर गेली. हाच कारभार आहे त्या पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा. एक दुर्दैव आहे. मी जड अंतकरणातून हे म्हणते, कारण का मला नाही कॉर्पोरेशनवर उगाच नावं ठेवत बसायची, पण काय करणार अशा परिस्थितीत.